सातारा, ठाणे, अहिल्यानगर, यवतमाळ, नांदेड, भंडारा, रायगड या सर्व जिल्हा सहकारी बँकांमध्ये नोकर भरती झालेली आहे व या नोकर भरती संदर्भात मोठा वाद निर्माण झालेला आहे. या संदर्भात अनेक तक्रारी सहकार विभागाकडे दाखल झालेल्या आहेत. अहिल्यानगर जिल्हा सहकारी बँकेच्या नोकर भरती संदर्भात काही उमेदवार न्यायालयात गेलेले आहेत. या बहुतांशी जिल्हा बँकांमध्ये नोकर भरती ही in Work Well Infotech Private Limited Pune या कंपनीने केलेली आहे आणि या नोकर भरतीच्या घोटाळ्यामध्ये जिल्हा सहकारी बँकांच्या बरोबरीने ही कंपनीही त्यात सामील असण्याची शक्यता नाकारता येत नाही. अहिल्यानगरमध्ये नोकर भरती करताना या कंपनीने उमेदवारांची गुणपत्रिका सादर न करता फक्त पात्र आणि अपात्र अशी यादी दिलेली आहे. त्यामुळे या कंपनीविषयीही संशय बळावलेला आहे. असे असताना सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेने या कंपनीची कोणतीही चौकशी न करता नोकर भरती करण्यासाठी Workwell Infotech Private Limited Pune या कंपनीची नियुक्ती केलेली आहे. त्यामुळे सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेविषयी शंका उत्पन्न झालेली आहे. या संदर्भात आम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, महाराष्ट्राचे सहकार मंत्री व सहकार आयुक्त पुणे यांना रीतसर पत्र पाठवलेलं आहे व वरील सर्व जिल्हा बँकेच्या नोकर भरतीची तसेच Workwell Infotech Private Limited Pune यांची चौकशी समिती स्थापन करून चौकशी करण्याची मागणी केलेली आहे.